हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला four tucks blouse paper cutting stitching सर्व माहिती दाखवते. तर अडोतीस साईज फोर टक्स ब्लाऊज आहे. तर याचे मी शोल्डर साडेपाच आणि मोंडा सहा इंच घेतलेला आहे आणि टोटल उंची आपली ब्लाऊजची जेवढी आहे तेवढी घ्यायची. त्यानंतर एक स्केलनी सरळ रेष आखून घेतली आणि ट आपण जेवढं छातीचं माप आहे त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घेऊन मी ॲड केलेलं आहे आणि कमरेलाही तसंच केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि तिथे एक आपण सरळ रेष आखून घ्यायची. कमरेला पण तशीच शिलाई मार्जिन घेऊन मी एक सरळ रेष आखून घेतलेली आहे. अर्धा इंच कमरेच्या बाजूने कमी घ्यायचं आणि मी पाऊण इंचावरती मोंडा खोली दिलेली आहे. तर मी मोंड्याचा आणि इकडची फिटिंगच्या रेषेचा निम्मा निम्मा करून आकार देते, त्यामुळे कसा व्यवस्थित आकार देता येतो. यानंतर आपण गळा रुंदी टाकणार आहोत. तर गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे, साडेपाचची शोल्डर आहे आणि गळ्याची उंची ही सात इंचाचा गळा आहे, त्यामुळे याचा एक बॉक्स तयार करून घेते. आणि याला ना आधी गोल पण चौकोनी आकार पंचकोनी गळा सांगितला होता मला, मी आधी गोल दिला पण नंतर लक्षात आलं तर त्याला आपल्याला पंचकोनी तशी रेष आखून घ्यायची आहे. त्यानंतर क्रॉसपट्टीसाठी आपण वरून प फिटिंगच्या बाजूने अडीच आणि ब्लाऊजच्या टक्सच्या पॉईंटने आपण अड साडेतीन इंच घेऊन क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. आपण क्रॉसपट्टी काढलेली आहे. जी आपण ब्लाऊजची उंची आहे त्यामध्ये दीड इंच मार्जिन देऊन आपण टाकलेलं आहे. आणि इथला टक्स पॉईंट देण्यासाठी आपण छातीचा दहावा भाग करायचा आणि त्यानुसार पॉईंट द्यायचा. तर थ्री पॉईंट एट येत होता, मी त्यानुसार दिला आणि एक एक इंचाचे टक्स टाकून घेतले, इकडून एक इंच आणि इकडून एक इंच. आणि त्यानंतर त्याच्या सरळ समोरील बाजूने दीड इंच आणि हुकलूक पट्टीच्या साईडने तिकडून दीड इंच अशी मी मार्किंग करून घेतली. आणि ह्या टक्सपासून वरच्या टक्स पॉईंटला मोंड्या साईडच्याला त्याला अर्धा इंच फक्त ॲड करायचं आणि दोन इंचावरती टक्स पॉईंट द्यायचा. आणि खालून आपण जी ही फिटिंगची रेष देतो ना तिथून आपण एक इंच वरती घेतलेलं आहे आणि तिथे पण अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आणि मोंढ्याच्या पुढं एक इंच वरती मोंढ्याच्या तिथे पण अर्धा इंचाचाच टक्स द्यायचा. मोंढेचा जो बॉक्स आपण केलाय त्याच्या पुढे अर्धा इंचावरती तो टक्स द्यायचा. तर अशा प्रकारे आपले टक्स टाकून झालेले आहेत.
आता आपण इथं जेवढा टक्स एक इंचाचा टाकलाय ना, एक एक म्हणजे दोन इंच झालं, तर मग मी इथे पुढे दोन इंच वाढवलेलं आहे आणि ह्या साईडला आपण अर्धा इंचाची शिलाई मार्जिन देणार आहोत, त्यामुळे मी इथे अर्धा अर्धा इंच वाढवलेलं आहे. तर थर्टी एटची चेस्ट आहे म्हणून मी लिहून घेतलं माप. त्यानंतर क्रॉस पट्टी आणि हे फोर टक्स आहे ते आपण कट करून घेऊया. हे पूर्ण पेपर पॅटर्न मी कट करून घेतला. क्रॉस पट्टी वेगळी कट करायची, क्रॉस पट्टी नाही वाढवायची. हे बघा तुम्ही, मी क्रॉस पट्टी कट करून घेतली आणि जे टक्स आपले होते ना तिथे मी होल करून घेतले, कारण त्यावेळेस आपल्याला ब्लाऊजवरती मार्किंग करायचं असतं, त्यावेळेस त्या चॉकनी पेनच्या साह्याने आपण त्या होलवरती टिक केलं की आपल्याला कोणतं शिलाई मार्जिन कुठून आहे हे लक्षात येतं. त्यामुळे मी ही पेपर बघा अस्तरवरती मी पूर्ण आखून घेतला आणि चॉकच्या साह्याने पाहिलं तर चॉक्स उमटत नव्हता, आतमध्ये जात नव्हता, उभा चॉक्स नव्हता तो, त्यामुळे मग मी पेननी आखून घेतलं. त्यानंतर चॉक्सनी आपण ही सर्व रेषा आखून घेऊयात सर्व बाजूंनी. हे बघा मी सर्व रेषा आखून घेतल्या सर्व बाजूंनी. त्यावेळेस स्टिचिंग करताना आपल्याबरोबर लक्षात येतं आपल्याला कुठे एक इंच वाढवायचे, कुठे अर्धा इंचाचे टक्स आणि कुठे एक इंचाचा टक्स आहे हे लक्षात येतं. मी फक्त मार्किंग टक्स पॉईंटची मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर आपण अशा प्रकारे अस्तरही कट करून घेतलं. त्यानंतर हेच अस्तर आपण मेन फॅब्रिकवरती कट करून घेते मी. मी बाकीचे पार्ट आधीच कट केले होते, फक्त स्लीव्ज राहिली होती, त्यासाठी स्लीव्जला जागा ठेवून मी हे पण अस्तर मेन फॅब्रिकवर कट करून घेतलं. कट करून मी आता डायरेक्ट तुम्हाला याची स्टिचिंग कशी करायची फोर टक्सची, तर मी तुम्हाला चला लगेच शिलाई दाखवते कशी करायची हे. तर सर्वात आधी मी हे सर्व दोन्ही पार्ट बाजूला काढून समोरासमोर ठेवून पुढचे गळे हो का मी जॉईंट करून घेतलेला आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक, आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते मी कट करून टाकते. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मांडून घ्यायचं, हे समोरासमोर भाग आले पाहिजेत अशा ह्यानी मी मांडून घेतलं. आणि यानंतर आपण जे टक्स टाकणार होतो इथून वरती अडीच इंचाचा होता आपला, तिथून पुढे दीड इंच हुकलूक पट्टीच्या साईडला आणि इकडे कमरेच्या साईडला पण आपलं दीड इंचावरचंच होतं आणि मोंड्याच्या साईडचा जो होता तिथे अर्धा इंच आपण ॲड केलेलं होतं, म्हणजे तिथे दोन इंच होतं. आणि हे बघा खालच्या रेषेच्या बरोबरीनं क्रॉस रेष येईल अशा हिशोबाने स्केल ठेवून मी इथे पण अर्धा इंचाचा मोंडा खोलीच्या तिथे अर्धा इंचचं मार्किंग केलेलं आहे. ह्या बाजूला पण मी मार्किंग करून घेते.
आणि खाली आपण एक एक इंचाचे टक्स टाकणार होतो, तर मी तिथला आधी बॉक्स तयार करून घेतला, हे बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला सुद्धा रेष हुकलूक पट्टीच्या साईडला सुद्धा मी रेष आखून घेतली आणि हे पूर्ण पॉईंट डार्क करायचे. आणि यावरती आपण हे दुसरं जे फॅब्रिक आहे ते बरोबर सरळ असं ठेवून घेणार आहोत, व्यवस्थित एकावर एक आहे का हे बघायचं. आणि त्यावरती हे थोडंसं टच केलं की यावरती ते उमटून गेलं, त्यामुळे इथले टक्स पण आपल्याला देणं सोपं झालं, त्यामुळे एकसारखे येतात. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, लवकर होते आणि टक्स आपल्या कुठे कुठे आहेत ते बरोबर लक्षात येतं आणि दोन्ही समोरील पार्टचे दोन्ही टक्स एकसारखे येतात. त्यामुळे हे बघा, आपली मार्क फोर टक्सला मार्किंग करून झालेली आहे. यानंतर या सर्व सर्व जे हे टक्स आहेत ना, आपण हे सर्व टक्स असे स्टिच करून घेऊयात जसे आहेत तसे. आणि टक्सला कधीही डबल टिप द्यायला कधीच विसरायचं नाही, कुठल्याही टक्सला डबल टिप द्यायची, त्यामुळे व्यवस्थित ते फिटिंगमध्ये बसतात. बघू शकता तुम्ही, असे चारही पार्टला आपण व्यवस्थित पकडून जसं आपण मार्किंग केले तसं त्यानुसार टक्स देऊन घ्यायचे. असे मी चारी बाजूंनी टक्स देत आहे आणि असेच दुसऱ्या पण फॅब्रिकला आपण टक्स देऊन घ्यायचे. आणि हा पण दुसरा पार्ट पण असाच रेडी करायचा. हे बघू शकता तुम्ही, हा आपला पार्ट रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसराही पार्ट रेडी करायचा. हा पण आपला पार्ट रेडी झालेला आहे. याला आपण क्रॉस पट्टी कशी लावायची, तर सर्वात आधी अस्तर आपण खालच्या बाजूनी दोन्ही अस्तर ठेवून घ्यायचे आणि त्यावरती मेन फॅब्रिकचे कपडा आहे तो बरो उलटा ठेवायचा आणि हे अस्तर मेन फॅ हे कप मेन फॅब्रिक आणि मधला जो आपण टक्सचा जो होता पार्ट तो पण हे असे तिन्ही पार्ट एकसारखे पकडायचे आणि शिलाई करून घ्यायचे. अशा प्रकारे मी शिलाई आणि ह्यालाही डबल टिप टाकायची. परत एकदा ही क्रॉस पट्टी जोडण्याची सोपी एकदम पद्धत आहे. परत टिप टाकून परत टिप टाक टाकून घ्यायची याला, हे बघू शकता. आणि तुम्ही मुडपून हे आतमध्ये पार्ट घालायचा आणि त्यावरती अस्तर आणि मेन फॅब्रिक एकसारखे ठेवून याला आपण टिप टाकून घ्यायची. याला सुद्धा डबल टिप टाकायला विसरायचं नाही.
व्यवस्थित पार्ट मधला कपडा त्यामध्ये अडकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि याला सुद्धा मी डबल टिप टाकून घेते आणि हे उलटून घ्यायचं. हुकलूक साईडच्या बाजूने पलटी करायला घ्यायचं कधीही हे. आणि हे बघू शकता तुम्ही, आपलं फोर टक्सला क्रॉस पट्टी जोडून झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे क्रॉस पट्टी जोडण्याची. खाली मी एक दाबटीप देते, जर तुम्हाला नसेल द्यायची तर नाही दिली तरीही चालते. प्रेस केलं की व्यवस्थित होऊन जातो तो, पण मी खाली एक दाबटीप देते. आणि त्यानंतर हुकलूक साईडच्या पट्टीला जे एक्स्ट्रा होतं फॅब्रिक तिथे एक सरळ टीप टाकून घ्यायची, त्यामुळे पट्टी लावताना सोपं जातं. हे अशा प्रकारे आपला पार्ट रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला अडोतीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चलो बाय बाय, टेक केअर. चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बाय बाय, चलो, thank you.